अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. देवापुढे कासव का असते हे तुम्हाला माहीत आहे काय? आणि कासवाचे काय महत्त्व आहे त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. बहुतेक मंदिराच्या बाहेर आपल्याला कासव दिसते. संगमरवर किंवा दगडाने बनवलेले कासव जणू काही भक्तांच्या स्वागतासाठी आहे असा अनेकांचा समज असेल, पण त्याबरोबर एक मोठा अर्थ त्यामागे आहे. चला तर आपण जाणून घेऊया. तुम्ही जेजुरीला गेला असाल तर तिथे जेजुरी गडावर मंदिराकडे तोंड करून असणाऱ्या नंदीपुढे पितळी कासव आहे. भव्य दिव्य असणारे हे पितळी कासव सगळ्यांचे लक्ष कायम वेधून घेत असते. तसे पाहिले तर आपल्या बहुतेक मंदिरांबाहेर कासव असतेच. कधी भुईसपाट तर कधी संगमरवर किंवा दगडाने बनवलेले कासव आपल्याला दिसते. अनेकदा मंदिराच्या गाभाऱ्यात जाताना चुकून आपला पाय कासवाला लागतो आणि आपली चूक लक्षात आल्यावर आपण त्याला नमस्कार करतो. भक्तगण गाभाऱ्यात जाण्याआधी कासवावर फुले, हळदी कुंकू वाहतात. मंदिरात गेल्यावर तिथल्या उंबरठ्याला आणि लगोलग कासवाला नमस्कार करण्याचा संस्कार आपल्यावर झालेला आहे. पण कासव नेहमी मंदिराबाहेर का असते याचा विचार केला आहे का? चला तर मग हे जाणून घेऊया. देवापुढे कासव का असते? कासवाचे काय महत्त्व आहे? कासवाला सत्वगुणामुळे ज्ञान प्राप्ती झाली आहे. कासव हा एक असा प्राणी आहे जो जमिनीवर आणि पाण्यातही राहू शकतो. भक्ताने पण अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीत राहण्याची तयारी दर्शवली पाहिजे. ती तयारी असेल तरच कासवाप्रमाणे दीर्घायुष्य लाभून मन मंदिरातील परमेश्वराचे सदैव सानिध्य लाभेल. असेच काहीसे कासवाला सूचित करायचे असते. असे म्हणतात की कासवाला त्याच्या सत्व गुणांमुळे ज्ञानप्राप्ती झाली होती. पुराणात असे सांगितले जाते. कासवाला विष्णूकडून वरदान मिळाले होते, म्हणून विष्णूंनी कासवाला मंदिरासमोर जागा दिली. तुम्ही पाहिले असेल, मंदिरासमोरील कासवाची मान कायम खाली वाकलेली असते. कासव श्री विष्णूंना शरण आले होते, म्हणून त्याचे लक्ष नेहमी देवाच्या चरणांकडे असते. कासव त्याचे अवयव जेव्हा गरज पडेल तेव्हा त्याच्या कवचाच्या आत घेऊ शकते.
हे अवयव म्हणजे चार पाय आणि एक तोंड हे आहेत. जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपण देखील आपल्या पंचेंद्रियावर ताबा ठेवला पाहिजे. भगवंताच्या चरणी जाताना आपण आपल्या इंद्रियांवर ताबा ठेवून पूर्ण श्रद्धेने भगवंताशी एकरूप व्हावे, ही म्हणजे त्याचे आशीर्वाद आपल्याला नक्की मिळतात, ही त्यामागची संकल्पना आहे. कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचा भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असं आहे. कासवाची सहा अंगे म्हणजेच चार पाय, एक तोंड आणि एक शेपूट म्हणजेच मानवातील काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सर हे दुर्गुण होय. ज्याप्रमाणे कासव आपले सर्व अंग आकुंचन घेऊन मंदिराच्या समोर असतो, त्याचप्रमाणे माणसाने आपले सर्व दुर्गुण सोडून मंदिरात प्रवेश करावा असे सांगण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणूनही कासव गाभाऱ्याबाहेर असते असे म्हणतात. तुकाराम महाराजांनी एका अभंगात लिहिले आहे, कासवीची बाळे वाढे कृपादृष्टी, दुधासंगे भेटी नाही त्याची. याचा अर्थ असा आहे, कासवाची पिल्ले आईच्या दुधामुळे मोठी होत नाही. आई आपल्या पिल्लांवर सदैव कृपादृष्टी ठेवते. ते प्रेम, वात्सल्य यामुळे पिल्लांचे पोषण होते. त्या पाहण्याला किंवा दृष्टीला कूर्मदृष्टी असे म्हणतात. म्हणून जेव्हा तुम्ही देवळात जाता तेव्हा हे देवा, त्या कूर्मदृष्टीने माझ्याकडे पाहत राहा आणि तुझ्या पाहण्यातूनच आम्हाला मोठे होण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते मिळत राहो, अशी प्रार्थना केली जाते. कासवासंदर्भात आणखी एक आख्यायिका आहे, ती म्हणजे समुद्रमंथनाच्या वेळी देव आणि दानव यांनी वासुकी नागाची दोरी आणि मेरू पर्वताचा रवी करून समुद्र घुसळायला सुरुवात केली.
घुसळता घुसळता मेरू पर्वत खाली खाली जाऊ लागला. तेव्हा नारायणाने कूर्मावतार धारण केला. आता कूर्मावतार म्हणजे कासव. आणि तुम्हाला माहीत आहे, कासवाची पाठ अत्यंत कठीण असते. पूर्वी तिचा उपयोग युद्धात ढाल बनवण्यासाठी करीत असत. तर हे कासवरूपी नारायण मेरू पर्वताच्या तळाशी जाऊन बसले आणि मेरू पर्वताला बुडण्यापासून वाचवले. यावरून अशी प्रार्थना करावी की हे देवा, जेव्हा या भवसागरात किंवा संसार सागरात मी बुडू लागेन तेव्हा तू माझे बुडण्यापासून रक्षण करावेस. साने गुरुजींनी कासवासंदर्भात खूप छान सांगितले आहे. भारतीय संस्कृतीचा संयम हा एक प्रकारे आत्मा असून भारतीय संस्कृती संयमावर उभारलेली आहे. आपण देवळात जातो, परंतु आधी बाहेर कासवाची मूर्ती असते. या कासवाचे दर्शन घेतल्याशिवाय त्याच्याकडे जाता येणार नाही, कारण कासव म्हणजे संयमाची मूर्ती. कासव आपले सारे अवयव क्षणात आत घेते, क्षणात बाहेर काढते. स्वतःच्या विकासावर आत्मविश्वास असेल तर सारे अवयव बाहेर आहेत. स्वतःला धोका असेल तर सारे अवयव आत आहेत. असे हे कासव भारतीय संस्कृतीने गुरुस्थानी मानले आहे. देवाकडे जायचे असेल तर कासवाप्रमाणे होऊन जा. कासवाप्रमाणे स्वतःच्या इंद्रियाचे स्वामी व्हा. ज्याला जगाचे स्वामी व्हायचे असेल त्याने आधी स्वतःचे स्वामी झाले पाहिजे. ज्याला देव आपलासा करून घ्यायचा आहे त्याने स्वतःचे मन आधी ताब्यात घ्यावयास पाहिजे. कासवाचा स्वतःच्या इंद्रियावर ताबा असतो. सर्व इंद्रियांवर ताबा असणाऱ्या योगाचे प्रतीक म्हणजे कासव. आता आपण कासवाचे गुण पाहणार आहोत. पहिला, शरणागत भाव असणे. यामुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते. त्याचे संपूर्ण लक्ष देवतेच्या चरणांकडे असते. दुसरा, सत्वगुण वृद्धीसाठी सतत प्रयत्नरत असणे. काही मंदिरामध्ये कासवाची मान वर उचललेली असते. मान वर उचलणे म्हणजे कुंडलिनी जागृत होणे व देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या सत्वलहरी ग्रहण करण्याची कासवाची धडपड दर्शवणे.
तिसरा, आध्यात्मिक उन्नती होण्याची तीव्र इच्छा असणे. आध्यात्मिक उन्नतीची तीव्र इच्छा असल्यामुळेच कासव मंदिरात कायमस्वरूपी राहते. कासवाला नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याचा भावार्थ कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचा भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असं आहे. कासव हा जीव सत्वगुण प्रधान प्राणी आहे. कासवाला सहा पाय असतात, तसेच माणसाला सहा शत्रू असतात. काम, क्रोध, मद, लोभ, मोह आणि मत्सर. कासव हे सर्व सोडून नतमस्तक होते. त्याप्रमाणे भक्ताने पण हे सर्व सोडून मंदिरात यावे. कासव हे आपल्या पिल्लांना डोळ्यातून प्रेम देऊन वाढवते. त्याचप्रमाणे देवाने आपल्यावर कृपादृष्टी ठेवावी ही आपली भावना असावी. कासव ज्याप्रमाणे त्याची सर्व इंद्रिये त्याच्या इच्छेने संकोचून घेते, त्याचप्रमाणे मंदिरात देवासमोर जाताना भक्तांचा इंद्रियांवर ताबा असणे महत्त्वाचे आहे. इंद्रिये मोकाट सोडून परमेश्वराची भक्ती होऊ शकत नाही, हे कासव आपल्याला शिकवते. कासवाला नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याचा भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असं आहे. सनातन हिंदू धर्मात कूर्म जयंती साजरी केली जाते, कारण कासव म्हणजे श्री विष्णूंचा साक्षात कूर्म अवतार आहे. आपणास माहिती आहे का, कासव मादी ही आपल्या पिल्लांना कधीच दूध पाजत नाही. तिने आपल्या पिल्लांच्या डोळ्यात वात्सल्य भावनेतून पाहिले की पिल्लांचे पोट भरते. त्याप्रमाणे आपण मंदिरात देवाच्या दर्शनाला गेलो असता देवाने आपल्याकडे वात्सल्य भावनेने पाहावे, ज्यामुळे न मागता आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. ह्याच उद्देशाने कासव मंदिरात देवाच्या समोर असते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर ही कासवाबद्दलची माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.